नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
15 लाख रुपये देतो म्हणून पंतप्रधानांनी फसवलं, 1500 रुपये देतो म्हणून राज्य सरकार फसवायला लागले. राज्य प्रवक्ते संतोष पाटील. 2014च्या देशातील लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर माननीय नरेंद्र मोदी यांनी देशातील काळा पैसा जो स्विस बँकेमध्ये ठेवलेला आहे, तुम्ही पंतप्रधान झालो की देशातील प्रत्येक नागरिकाच्या खात्यामध्ये 15 लाख रुपये जमा करतो, या एकमेव आशेवरती 2014च्या लोकसभा निवडणुका भाजपने जिंकल्या. 2014पासून ते आजच्या तारखेपर्यंत देशातील प्रत्येक नागरिक हा 15 लाख रुपये होऊन 10 वर्ष होऊन गेली तरी सुद्धा 15 लाखापैकी 1 रुपयासुद्धा देशातील कुठल्याही व्यक्तीच्या खात्यावर आलेला नाही. आत्तापर्यंत देशातील नागरिक चातक पक्षाप्रमाणे खात्यावर 15 लाख कधी येतात याची रोज बँकेत जाऊन खाते चेक करत आहे. अजूनपर्यंत तरी खात्यावर पैसे न आल्यामुळे देशातील नागरिकांना खूपच लज्जास्पद वाटत आहे. आणि त्याच पद्धतीने महाराष्ट्र सरकारने देखील राज्यातील प्रत्येक महिलांना 1500 रुपये खात्यावरती जमा होतील असे आश्वासन दिलं आहे. आणि हे आश्वासन आश्वासनच राहू नये, प्रत्यक्षात येणाऱ्या निवडणुकीत डोळ्यासमोर ठेवून राज्याची तिजोरी खाली करण्याचं परत एकदा राज्यातील प्रत्येक व्यक्तीच्या नावावर 1,90,000 रुपये कर्जाचा बोजा प्रत्येकाच्या डोक्यावर ठेवायचा असा या सरकारने निर्णय घेतलेला दिसतोय. कोणाचा पैसा आणि कोण आश्वासन देत आहे हे पूर्ण राज्यातील जनता बघत आहे. परंतु हे दिलेलं आश्वासन हे पंतप्रधानांनी दिलेल्या आश्वासनासारखं होऊ नये असं महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकांना वाटू लागलेलं आहे. महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीला फक्त 3 ते 4 महिने राहिलेले आहेत आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका जिंकण्यासाठी राज्यातील जनतेला गाजर दाखवण्याचं काम हे सरकार चुकीच्या घोषणा करून करत आहे असं दिसत आहे. ही घोषणा अंमलात येईपर्यंत वेळ निघून जाणार आणि निवडणुकीनंतर ही घोषणा फसवीच ठरणार अशी शक्यता नाकारता येत नाही, अशी माहिती मराठा स्वराज्य संघाचे राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी घेतलेल्या पत्रकार बैठकीमध्ये अशी माहिती दिलेली आहे.
देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी 2014च्या लोकसभेच्या देशातील निवडणुकीच्या आधी एक घोषणा जाहीर केली होती की भारतातील काही ब्लॅक मनी स्विस बँकेत आहे तो परत आणल्यानंतर प्रत्येकांच्या खात्यावरती 15 लाख रुपये देतो म्हणून ही घोषणा केली होती. ही घोषणा बघूनच खरं भारतातील गोरगरीब साध्या भोळ्या भाबड्या लोकांनी भाजपला मतदान केलं होतं. परंतु 10-11 वर्षे झाले तरीही 15 लाख कुठल्या खात्यावर मिळाले नाहीत किंवा त्या खात्यावरती 1 रुपयाही मिळाला नाही. याच पद्धतीने या महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण हे एक नवीन योजना परत एक फसवी योजना आणलेली परत दिसते. कारण येणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ही घोषणा महाराष्ट्र सरकारने ज्या पद्धतीनं मोदीजींनी योजना राबवली ती 15 लाख रुपये देतो, त्याच धर्तीवर परत हे त्यांचेच चेले चपाटे या महाराष्ट्रामध्ये या जनतेला येणाऱ्या निवडणुकीसाठी काहीतरी आमिष दाखवून निवडणुका जिंकण्याचं एक कौशल्य त्यांना एक बाळगले, ते आत्ताच्या समोर येणाऱ्या गोष्टीवर दिसत आहे. या घोषणा बघून खरं या गोरगरीब महिला रोज रांगेत उभा राहून या ठिकाणी त्यांचे अर्ज भरत आहेत, तरी या मला वाटत नाही की हे 1500 रुपये म्हणजे काय खूप मोठे नाही, देतील पण, परंतु ही एक फसवी घोषणा होऊ नये अशी एक या जनतेकडून तमाम लोकांना या सरकारनं माझी विनंती आहे की आत्ता जे करत आहात ते आपण निवडणूक डोळ्यासमोर ठेवून करत आहेत, पण ही घोषणा फसवी होऊ नये अशी आमची या ठिकाणी विनंती आहे.